भारतीय क्रिकेटपटू युजवेंद्र चहल आणि त्याची पत्नी धनश्री वर्मा यांच्या घटस्फोटाच्या चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगल्या आहेत. मीडिया रिपोर्टनुसार या दोघांनी एकमेकांचे फोटो सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून डिलीट केले आहेत आणि एकमेकांना अनफॉलोही केलं आहे. त्यामुळे दोघांमध्ये दुराव्याच्या चर्चांनी जोर पकडला आहे. या दोघांनी दोन हजार वीसमध्ये लग्न केलं होतं आणि दोघंही एकमेकांसोबत खूपच आनंदी दिसत होते. या दुराव्याला धनश्री जबाबदार असल्याची चर्चा नेटिझन्स करत असताना एक बातमी समोर आली आहे. या दोघांनीही अद्याप घटस्फोटाच्या चर्चांबाबत कोणतेच भाष्य केलेलं नाही. पण चहल मुंबईत एका मिस्ट्री गर्लसोबत दिसला आहे आणि चहलनेही कॅमेरा पाहताच चेहरा लपवला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला गेला आहे, पण त्यात तो चहलच आहे का हे स्पष्टपणे दिसत नाही. क्रिकेटपटू मुंबईतील एका हॉटेलमध्ये एका मुलीसोबत दिसला होता. न्यू इंडियाच्या बातमीनुसार मुंबईच्या जे डब्ल्यू मॅरियट हॉटेलमध्ये स्पॉट झालेला युजवेंद्र आपला चेहरा हाताने लपवण्याचा प्रयत्न करत होता आणि हॉटेलमधील खांबाच्या मागे लपण्याचाही प्रयत्न करत होता. ती मुलगी देखील सावध दिसली आणि आपला चेहरा लपवण्याचा प्रयत्न करत राहिली. ही घटना आठवडाभरापूर्वी घडल्याचे सांगण्यात येत आहे. चहल नुकताच e sports content creator of the year पुरस्कार जिंकणाऱ्या यूट्यूबर नमन माथुर उर्फ मॉर्टलच्या लग्नाला उपस्थित राहण्यासाठी मुंबईत होता. दोन हजार तेवीसमध्ये धनश्री वर्माने इंस्टाग्रामवर तिच्या युजरनेममधून चहल हे आडनाव काढून टाकले होते. तेव्हाही त्यांच्या नात्याबाबत अनेक प्रकारच्या चर्चा रंगल्या होत्या. टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्टनुसार दोघांचा घटस्फोट होणार हे निश्चित आहे. त्याची औपचारिक घोषणा अजून व्हायची आहे. लॉकडाऊन दरम्यान युजवेंद्र आणि धनश्री वर्मा यांची पहिली भेट झाली. धनश्रीने एका रिॲलिटी शोमध्ये सांगितले होते की चहलने तिच्याशी डान्स शिकण्यासाठी संपर्क साधला होता. यानंतर दोघांमध्ये मैत्री झाली आणि नंतर नात्याचे रूपांतर प्रेमात झाले. चहल आणि धनश्रीचे डिसेंबर दोन हजार वीसमध्ये मोठ्या थाटामाटात लग्न झाले होते.